पैठण शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या परदेशीपुरा मेन रोडवर परिसरातील गटारी नगर परिषद प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे गेल्या सहा महिन्यांपासून स्वच्छ न केल्याने गटारीतील मलमूत्रित दूषित पाणी घाण रस्त्यावरून वाहत असल्याने बाजारपेठेच्या रस्त्याला गटार गंगेला स्वरूप आले आहे. याबाबत नगर परिषद प्रशासनाने तात्काळ उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे शहराध्यक्ष जितू परदेशी यांनी निवेदनाद्वारे प्रशासनास दिला आहे. सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत नगर परिषद प्रशासनाने तात्काळ उपाययोजना न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून तीव्र आंदोलन करून परिसरातील कचरा नगर परिषद कार्यालयामध्ये टाकण्याचा इशारा शहराध्यक्ष जितू परदेशी यांनी दिला आहे. ऐकूयात ते काय बोलले.
महाराणा प्रताप चौक चौक ते शराब बाजारपेठेत जे नाल्याचं पाणी रोडवर येत असल्याने तिथले लोकांना, दुकानदारांना, शराब बाजारातले सर्व दुकानदारांना खूप त्रास होत आहे. कमीत कमी वर्षभरापासून ते त्रास होत आहे. त्या त्रासाला कंटाळून काल शराब बाजारातले काही नागरिक, काही दुकानदार ती माझ्याकडे येऊन त्यांनी मला सांगितलं की बाबा हे लवकरात लवकर करून द्या. आम्ही वर्षभरपासून सीओला, मुख्य अधिकारी साहेबाला आम्ही बोल राहिलो, पण मुख्य मुख्य अधिकारी साहेब दुर्लक्ष होत आहे आमच्याकडं, तर तुम्ही याची दखल घेण्यात यावं. त्यामुळे आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे एक पत्र दिलेलं आहे, लेखी पत्र दिलेलं आहे की ते आठ दिवसाच्या आत त्यांनी तिथं स्वच्छता केली नाही, चो नाल्याचं चोकअप वगैरे काढलं नाही, तर आम्ही तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तिथं आंदोलन करण्यात येईल.
India news T V twenty four करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.